अत्री ऋषी हे सप्तऋषींपैकी एक होते आणि त्यांच्या पत्नी अनुसया ह्या आपल्या पतिव्रता धर्मासाठी आणि पावित्र्यासाठी तिन्ही लोकांमध्ये प्रसिद्ध होत्या. त्यांच्या तपस्येमध्ये प्रचंड आध्यात्मिक सामर्थ्य होते. अनुसया मातेच्या पावित्र्याची आणि सामर्थ्याची कीर्ती स्वर्गलोकात पोहोचली. ब्रह्मदेव, विष्णू आणि महेश यांच्या पत्नी सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती यांना अनुसयेच्या पतिव्रता धर्माची परीक्षा घेण्याची इच्छा झाली. त्यांनी आपापल्या पतींना अनुसयेची परीक्षा घेण्यासाठी पृथ्वीवर पाठवण्याचा आग्रह केला. ब्रह्मदेव, विष्णू आणि महेश या तिघांनी सामान्य संन्यासाचे रूप धारण केले आणि ते अत्री ऋषींच्या आश्रमात आले. त्यावेळी अत्री ऋषी आश्रमात नव्हते. जेव्हा अनुसुया भिक्षा देण्यासाठी बाहेर आल्या तेव्हा त्या संन्याशांनी एक विचित्र अट ठेवली. त्यांनी मागणी केली की अनुसुयेने वस्त्रहीन होऊन त्यांना भिक्षा वाढावी. अनुसुया मातेला धर्मसंकटात टाकण्यात आले. भिक्षा देण्यास नकार देणे हे पाप होते आणि वस्त्रहीन होणे हे पतिव्रता धर्माच्या विरुद्ध होते. त्यांनी आपल्या मनामध्ये पतीचे स्मरण केले आणि आपल्या शुद्ध चारित्र्याच्या सामर्थ्याने त्या हसल्या. त्यांनी आपल्या कमंडलातील पवित्र जल त्या तिन्ही संन्याशांवर शिंपडले. त्यांच्या दिव्य सामर्थ्याने ते तिघेही संन्यासी त्वरित बाळरूपामध्ये रूपांतरित झाले. आता ते बालक असल्याने त्यांनी ममतेने त्या तिन्ही बालकांना उचलून घेतले आणि त्यांना पाजले आणि पाळण्यात झोपवले. जेव्हा अत्री ऋषी आश्रमात परतले तेव्हा त्यांना ही अद्भुत घटना कळली. इकडे स्वर्गलोकात आपल्या पतींच्या रूपांतरामुळे तिन्ही देवी घाबरल्या आणि त्यांनी आश्रमात येऊन अनुसुयेची क्षमा मागितली. अनुसुयेने आपल्या योग सामर्थ्याने त्या बालकांना पुन्हा त्यांच्या मूळ त्रिदेवांच्या रूपात आणले. अनुसुयेच्या निष्ठा आणि सामर्थ्याने अत्यंत संतुष्ट होऊन त्रिदेवांनी अत्री आणि अनुसुयेला दर्शन दिले. त्यांनी अनुसुयेला वरदान मागण्यास सांगितले. अनुसुयेने वरदान मागितले की तिन्ही देवांचा अंश असलेला एक पुत्र मला व्हावा. तिन्ही देवांनी तथास्तु म्हटले आणि त्यांचे तिघांचे तेज एकत्र आले. याच तेजस्वी अंशातून अत्री आणि अनुसया यांचा जो पुत्र झाला तोच श्री दत्तात्रेय. यामुळेच दत्तात्रेयांना तीन मुखी आणि षडभुज असलेले दर्शवले जाते, जे त्रिदेवांचे एकत्रित स्वरूप आहे.